सगळ्यांना चला आज एक वेगळाच लुक करायचा आहे शर्लिनचा. तर उभं राहा गं बाळा. तर हे बघा शर्लिनला साडी वगैरे घातलेली आहे. अजून मेकअप राहिलेला आहे, तर मेकअप करायचा आहे. आई हे बघा आई करतायत
ए मम्मा, मला ताट ठेवाय सांगायला.
लोणी लोणी बनवतायत आई. हम्म
आई ताट ठेवा मला.
हा हे बघा एवढं लोणी काढले आईने. हे दिवाळीचं फराळ राहिलेलं आता काय करायचंय, बांगड्या घालायच्या. हम्म
ए मम्मा, कसला लुक करायचा आहे?
छान करू की
ते महाराजांचे ऐकून काय ग त्यांचं नाव आहे? हा हा
जिजामाता.
दिलं का इसकडून सगळं?
जिजाऊ बनायचंय मला.
इसकडून दिलं सगळं.
जिजाऊ बनवा.
हम्म
पण जिजाऊंच्या अंगात असे ब्लॅक कलरची नसती.
असा लुक झालाय शर्लिनचा. आता केस ते हेअर सप्लिमेंट लावायचं होतं, पण ते काय आम्हाला लावता नाही. आता टायमाला कोणतंच गळ्यातलं घावा नाही, सिम्पल असं असं केलेलं आहे. हे बघा.
मम्मा, मला झोप लागली.
हम्म आमच्या मॅडमला झोप लागली.
मला बी बघायचे, थांब ना.
काय बघायचं
कानातलं कशी काढते.
तिचं आहे ते हे सोन्याचं कानातलं छोटंसं हे काढायचं आणि हो पण हे घा <coughs> हे घालायचे, हे छान वाटेल थोडा वेळ व्हिडिओ काढे काढेपर्यंतच बरं का, जास्त वेळ नाही.
सोन्याचं आहे खरोखरच.
हे बघा कसं वाटतंय इकडच्या साईडला बघा.
हा, एक एक छोट आणि एक मोठ.
दादूचं चाललंय साखर खायचं, कामात बिझी तर चांगला तडका लावलाय साखरवर.
मला एक दे.
डोरेमोनचा आवाज येत असेल, डोरेमोन लावलंय बघा. हे बघ बा
थांब ना.
आहे ना त्याच्यात अजून.
तर हे बघा कसं वाटतंय शर्लिनला कानातलं हेअरवरनं म्हणजे
मम्मा ह्यो कानले जोर वाटतोय.
हां थोडा वेळ व्हिडिओ काढेपर्यंत कसं वाटतंय बघा. असा लुक केलाय शर्लिनचा. तर बघूयात कसे होत आहेत व्हिडिओ. एक्सप्रेशन शर्लिन कशी करते, काय करते, कोणत्या गाण्यावर बनवूयात व्हिडिओ, बघूयात. व्हिडिओ नक्की बघा. हम्म शर्लिनचा लुक कसा झालाय ते पण सांगा. टिकली राहील.
हे मेकअप करावा लागतो.
मेकअप करायचा होय.
हम्म.
बर,
आता तोंडाचं राहिले नुसतं. किती मजा येते बघा तुम्ही आता तर.
कसं वाटतंय? लाय साईडला गेली काय?
छान असा लुक झालाय.
टिकलीचा कलर लयच लाईटली वाटतोय का असं बरं?
थांब दाखव. अगे
लावताच ये नाही मला तर. तिकडे बघा चोर साखर खातोय चोर.
हम्म बघ.
दाखव. हे बघा कशी वाटते शर्लिनचा लुक. आणि चला आता व्हिडिओ बनवूयात मस्त असे. थांबा
मला बघायचं काय.
असं कर. हे बघा
ए ही खात्यात बारू.
चला बाहेर
ए मम्मा मेकअपच घे ना.
घ्यायचं घ्यायचं. चला मेकअपवर लय जोर आहे. कसं वाटतंय बघा. हे बघा शर्लिन.
माझा एक व्हिडिओ बनवलाय एका फ्रॉकवर.
चला आईने बघा हे बघा सगळं लोणी काढले. केवढं लोणी निघलंय बघा कढईत.
आई ठेवलं का?
आणि भरलेला तरी होता का? भरलेला नव्हता.
डबा भरलेला नव्हता. हा
हाय का नाही? किती आ- आज निघालंय बघ चांगलं.
चांगलं निघाला आहे ना.
हा, भरलेला बी नव्हता.
डबा भरलेला नव्हता म्हणतात. लोणी भरपूर निघालं, पुरवणी आलं.
मम्मा हे मला
तर हे बघा वातावरण कसं झालंय. चार पाच
ए हे मला बनवून आईस्क्रीम बनवाय.
ताक आहे, ती म्हणते मला आईस्क्रीम बनवायची ह्याची, म्हणजे ताकवडी बनवते मी. माझ्या घरात ठेव, करते किचनवर ठेव, नाहीतर आईपाशी ठेव. <coughs> कसं झालंय वातावरण बघा, पाच वाजलेत.
आणि चार चारच गाणं झाले.
चार ह्याच्यात एवढं झालं का?
हो, चांगलं झालं.
होय, मस्त झालंय, जास्त निघलंय लोणी. हा बघा
अगं
चारच का
शर्ली
कशी दिसती ती
हे झालं.
किती क्यूट दिसते.
हित लावाय.
लिपस्टिक आण जा तिथं लिपस्टिक.
नको नको, नाही केला.
आत्ता चालू झालं.
एक काय सुद्धा राहिलं नाही अगं.
हम्म.
लोणी म्हणा ह्याच्यात.
बोल की.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का मला लिपस्टिक का आवडत नाही? कारण वाट काय काय मला आता मम्मा ना हे बनवती, काय त्याला बोलतात, बिटाचं तसलं नसतं का, बिटाचे लाडू बनवते म्हणून माझे ले लाल आहेत वाट. इथून थोडे झाल्यात. आणि माझ्या मामाचे तर आम्ही एक दिवशी चिंगम खात होतो, सगळे लालच होते वट. मला बी तसेच आवडतात. मग तीच झाली आपली लिपस्टिक.
दिदा कुठं ठेवली ग लिपस्टिक?
काय
मगाशी नाही का तिथून घेतलेली.
माझं ते आहे ना, काय त्याला
नाही ते ठेवू जात ना.
हम्म.
काय ग केलत ती?
बर बर, जाते जाते. हा हा हा, ही छान वाटते. कुठे ठेवली आहे?
अगं माझं ते आहे ना, काय त्याला बोलतात, नाही माझी डब्याची पिशवी आहे ना त्याच्यात ते.
स्टडी टेबल.
ताक तर केवढीच निघाली.
तर मला वाटत असं मीही विकत आणले, पण माझ्या मम्माला येते हे बनवाय.
खाऊन बघा बरं चांगलं आहे का. खाऊन बघा की जरा कडी करू.
आणि ही इथून जाळ. हम्म आता झाला स्ट्रेट कॅमेरा.
नको माझ्या मिठाची मीठ
शर्लिन नाही की ग?
हाय मग मी तिथंच ठेवली होती.
आंबटपणा नाही ग.
होय का?
हम्म.
हो दादी.
आंबट नाही का?
हो ठेवू
जा बरं बघ जा एकदा.
अगं मी नाही घेतली ग.
नाही या ग शर्लिन,
ए
होय का?
शिगडीवर ठेवते की कडे,
मी घासून काढते एवढं हात.
पण
ए ही चालू आहे ना ग.
नाही बंद आहे,
हो बरोबर.
आईस्क्रीम
खराब आहे म्हणते.
येत ग मला.
असाच फायनल लुक आहे शर्लिनचा. चला आता व्हिडिओ बनव.
ए मम्मा येत होती.
घासून घेतली.
तसलं नको, मागं सर बरं एकदा कसं दिसतंय बघू. हे बघा.
होय ग.
हा हा काय म्हणले आई? मागं सर.
अगं एवढं मी हात भरलाय ते घासून घेते मग.
हा हा गोल फिर. चला आता शर्लिनचे व्हिडिओ करूयात. मावशी आल्या त्यांना आणाय चालली, पण दादू माग लागला. हे बघा शर्लिन कशी शांत बसली. येत आहे तिघांना बी बसायला येत आहे. पिशवी ठेवा पुढं. मावशी आलता इथं थांबलेल्या. बसा की बस. येत आहे तिघांना बी बसता.
ती बसते ना अगोदर.
हम्म बसताय की काकांना. येऊन थांबले होते, वाट बघत होते माझी, मलाच लेट झाला यायला. चल चल चल
ये तुझा बी काढते.
दादूला तुझं काहीच काम नाही. सर
अगं नीट बस येऊ तिकडं होऊन. हा
आई पोरगा सारखा नाही पडायची भीती.
पोरग पडलंय बाई,
पोरगा सरकतंय का?
पण तुला दमच नसतो बाया, लय कामाची असल्याने करतीस.
परत आणते गाडी आता इकडं. आ परत आणत बसते इकडे, चार वेळा तीच करते.
हा हा लय कामाची.
मग काय घरी काम पडल्यात.
ते बी ते मग ते होत त्याच्यात.
नको राहू दे तुम्ही.
हा
अहो राहू दे, आम्ही नेते बाबा त्याच्यावर ठेवून.
नव्हती
ते बी नेते.
वताय पिशवी नाही तो का ग माझी मका ही बाहेरली मका मी कशात ठेवायची? नाही ग पिशव्या नाहीत माझ्यात. नाही तर ते आता तो दो नेलेली का नाही ती राहून त्याच्यात ओतून ठेवू समजी.
हा हो रतनात्या बघा मका घेतली आहे.
हा आव हा रताना.
रतनात्याच्यात ना मका घेतली आपण. शर्लिन बघा हो का, मी आली तर नेहला आली इथपर्यंत. चला आता पोती उचलली मी. हे हे खालचं तीस किलोचं आहे, हे वीस किलोचं आहे आणि दहा किलोचं आहे. पोती उचलल्यामुळे दम लागला. मावशी गेल्या तर पुढं घरी. चला आता घरी जाऊ. चला बायांनो घरी चला. चहा प्यायला बसलेत सगळे. शर्लिन बघा आमची सकुबाई. सकुबाई अजून साडी नाही काढली, फक्त कपडे वगैरे गळ्यातलंही काढले.
सखूबाई
काय करतोय दादू आपण? काय करतोय? चहा प्यायला या म्हण दादू. हो का, उचललाच कप. झालं, फायटिंग चालू झाली. फायटिंग करायला लागला. कपडे तर बघा, अगं पया मातीत खेळून आलाय. हम्म.